वैयक्तिक वाढीसाठी आणि आंतरिक शांततेसाठी मी ध्यानाला नेहमीच प्राधान्य दिले, डॉक्टर के एम वासुदेवन पिल्लई. जागतिक ध्यान दिनानिमित्त पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सने हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन केले होते, ज्याचा उद्देश हृदयस्थ ध्यान आणि आंतरिक शांतीच्या सरावाला चालना देण्याच्या उद्देशाने होता. तापस पीसीई द्वारे आयोजित दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात आजच्या वेगवान जगात संतुलन आणि शांतता प्राप्त करण्यासाठी एक साधन म्हणून ध्यानाच्या महत्वावर भर देण्यात आला. डॉक्टर के एम वासुदेवन पिल्लई महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सचे सीईओ आहेत. ते म्हणाले की, वैयक्तिक वाढीसाठी आणि आंतरिक शांततेसाठी मी ध्यानाच्या महत्वावर नेहमीच भर दिलाय. मनाच्या शांततेतूनच आपण जागृत होतो. खरी क्षमता, मानसिक स्पष्टता मिळवा आणि चिरस्थायी मनशांती आणणारी सुसंवाद जोपासा. दाजी कमलेश डी पटेल, हार्टफुलनेस इन्स्टिट्यूटचे जागतिक मार्गदर्शक, म्हणाले की ध्यान ही आपल्या अस्तित्वातील सखोल पैलू उघडण्याची गुरुकिल्ली आहे. यामुळे मनाला स्पष्टता, हृदयाला शांती मिळते आणि वैयक्तिक वाढ शक्य होते. नियमितपणे सराव आम्ही दैनंदिन जीवनातील विचलनाच्या पलीकडे जातो आणि आतील शांततेशी जोडतो, जिथे खरी शांतता आणि शहाणपण राहतं. अंधारावर प्रकाशाचा विजय आणि अराजकतेवर शांततेचे प्रतीक असलेल्या दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पीआयएमएसआरचे कार्यकारी संचालक डॉक्टर आर चंद्रन, पिल्लई अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संदीप जोशी, पिल्लई एचओसी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जे डब्ल्यू बकाल, पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सच्या संचालक पी आर डॉक्टर निवेदिता श्रेयांश, डॉक्टर प्राध्यापक शिल्पा मोंडकर, तापस पीसीईच्या समन्वयक कुमार मेघना प्रधान सीए आणि हार्टफुलनेस ट्रेनर श्री मुकेश पटेल, हार्टफुलनेसचे झोनल कोऑर्डिनेटर आणि श्री विनायक पाटील, एबीपी माझाचे वरिष्ठ रिपोर्टर हे मान्यवर यावेळी उपस्थित होते, ज्यांनी मंचावर उपस्थित राहून दिवसासाठी एक प्रेरणादायी टोन सेट केला. त्यांच्या उपस्थितीने केवळ उबदारपणाच वाढवला नाही, तर या प्रसंगाचे महत्वही वाढले. डॉक्टर आर चंद्रन यांनी एक अंतर्दृष्टीपूर्ण स्वागत भाषण केले, उपस्थितांचे आभार व्यक्त केले आणि हृदयस्पर्शी संदेश दूरवर पसरवण्यास मदत केल्याबद्दल मीडिया पार्टनर एबीपी माझाच्या समर्थनाची कबुली दिली. शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर निवेदिता श्रेयंस यांनी मार्गदर्शन केलेल्या एका आकर्षक हार्टफुलनेस मेडिटेशन सत्राने दिवसाची सांगता झाली, ज्याने सहभागींना आराम आणि मनापासून ध्यानाचा अनुभव दिला. कार्यक्रम यशस्वी करणारे पाहुणे, आयोजक, स्वयंसेवक आणि मीडिया पार्टनर्स यांच्या प्रयत्नांची दखल घेत आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला. ध्यानाचा हा उत्सव हार्टफुलनेस मेडिटेशन सारख्या पद्धती आपल्या जीवनात अधिक शांतता, फोकस आणि समतोल कशी आणू शकतात याची एक वेळोवेळी आठवण करून देणारी होती, जे सध्याच्या काळात तरुणांसाठी विशेषतः मौल्यवान आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.